चाललं होतं. रोजची एवढी दोन कीर्तन करतो, रोजच्या कीर्तनाचा पैसा मी घरी नाही वापरत, तो सगळा पैसा बाळूमामांच्या मंदिरासाठी वापरतो. आणि मग बंद पडतं की काम काम बंद करावं लागतं की काय, पण तेवढ्यात न बोलवता रोहितदादा पवार आलेही आणि एवढी मोठी देणगी देऊन गेलेली. आता 2 महिने तरी काम बंद पडत नाही, झाल्याशिवाय ते बंदच पडत नाही. ही जर सगळी कृपा कोणाची असेल ना तर ती संत सद्गुरू बाळूमामांची कृपा आहे. तिथून मला फोन आला, महाराज बाळूमामांचं काम कधीच बंद पडलं नाही आणि बंद पडणारही नाही. त्या कामाची प्रत्यक्ष काळजी बाळूमामांना आहे. म्हणून बाळूमामा देतात म्हणजे देतात. हा विकास मला तुमच्या पुढे उभा आहे, हे जिवंत उदाहरण बाळूमामांचे. चला अजून काही बाग्यात पराक्रम सांगेन. या बाग्यात माझं दुसरंच कीर्तन आहे, त्यामुळे या बाग्यात माझा काही जास्त ओळख काही नाही. या बागेतले पराक्रम काय काय झालेत मला माहित नाही, पण आमच्या भागात 9 नंबर बागा आलता. आमच्या भागात 9 नंबर बागा आला. तुम्हाला माहिती, गणेशवाडीचं कीर्तन गणेशवाडीत झालं, बांबोऱ्यात झालं, ताजू झालं, ताजूवरून बारडगावला तो बागा गेला. आणि ज्यावेळेस बारडगावमध्ये समाधी सोहळा मामांचा झाला आणि समाधी सोहळा झाल्यानंतर बागा पुढे निघून गेला. पण ज्या ठिकाणी बाळूमामांचा बागा उभा केलता त्या ठिकाणी तिथल्या लोकांना बोर घेतला. आणि ऐका बरं का, तुम्ही तिकडे येत असताय, त्या भागात आमच्या गावातून पाईपलाईन पाणी प्यायला, मागचे त्या बारडगावला आमच्या गावातून पाईपलाईन पाणी प्यायलाय. पण तशाही परिस्थितीत 700-700 फूट खोल बोर नेला तरी फुकटच निघतो ना, तिथं प्रत्यक्ष 7 इंच पाणी बाळूमामांच्या कृपेने लागलं. आताच्या काळातले बाळूमामांचे उपकार आहेत. एवढंच नाही, तिथून पुढे बघा राशीनला गेला. आणि राशीनला बघा गेल्यानंतर जाता जाता बघा, तुम्ही जर कर्जतला कधी गेला असाल तर राशीनच्या अलीकडे टेकाडावरती टाक्या टाक्या, त्या टाक्यामध्ये टाक्यापाशी बाळूमामांचा बघा उभा होता. तिथं शेवटचं कीर्तन माझं झालं आणि शेवटचं कीर्तन झाल्यानंतर तिथं बी बोर घेतला महाराज, तिथं खेरवरून पाणी बरं का, त्या राशीनला खेरवरून वॉटर सप्लायचं पाणी आहे. त्या राशीनमध्ये बोर घेतल्यानंतर तिथंही 10 इंच पाणी लागलं. हे जर उपकार कोणाचे असतील तर संत सद्गुरू बाळूमामांचे. म्हणजे या बाग्यातही अनेक अनेक प्रकारे चमत्कार बाळूमामांचे घडत असतात. उलट या बाग्याचे कारभारी जुने, अनुभवी कारभारी. प्रत्येक बाग्याला रथ आहे, पण या बाग्यांच्या कारभाऱ्याचं म्हणणं आहे बाळूमामा अशीच पाहिजे, कारण बाळूमामा त्या काळापासून असे आहेत. बाळूमामांचं राहणीमान असं आहे. बाळूमामा साध्या पद्धतीने बाळूमामांना राहणं आवडतं. म्हणून खऱ्या अर्थाने या बाग्याचे कारभारी जे जुन्या विचारांची विचारसरणी, बाळूमामांची विचारसरणी घेऊन बाळूमामांचं कार्य पुढे चालवत आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी द्या. कारण त्या सगळ्यांच्या रूपानं आज बाळूमामा आपल्या गावामध्ये आलेत. सगळ्यांच्या रूपानं बाळूमामा प्रत्येक ठिकाणी फिरतेत आणि ही जुनी माणसं अशी आहेत म्हणून बाळूमामांचं कार्य चांगल्या पद्धतीने टिकून आहे. बाळूमामांचं कार्य अतिशय व्यवस्थितपणे खऱ्या अर्थानं चालू आहे. हे सगळे जर खऱ्या अर्थानं काही असेल चमत्कार तर ते संत सद्गुरू बाळूमामांचे. म्हणून एक काम करा, मनोभावानं बाळूमामांची भक्ती करा, मनोभावानं बाळूमामांना शरण जा, मनोभावानं बाळूमामांचं नामस्मरण करा. पण ते कसं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळी वाजवा आणि खास करून विशाल महाराजांसाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळी वाजवा. अतिशय गोड. खऱ्या अर्थानं आमचं भाग्य की विशाल महाराजांसारखी माणसं आमच्या सोबत आहेत, आमच्या कीर्तनाला रोज साथीला आहेत. अगदी पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार मला चांगला आवाज येऊ दे अशी वाजवा. अगदी गोड. सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात निळोबाराय सांगतात, आयुष्य मिळालंय, फक्त एक काम करा, मुखानं भगवंताचं नामस्मरण करा. नाम वाचे श्रवण कीर्ती पाऊली चित्ती समान. भगवंताचं नामस्मरण.